नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईनमध्ये तुमचे स्वागत आहे. ज्या विद्यार्थ्यांना 2025 या वर्षी 5 year law CET द्यायची आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक्झामच्या नोटिफिकेशनपासून तर तुमच्या कॉलेजच्या ॲडमिशनपर्यंत संपूर्ण माहिती आणि लॉ CET 2025चं कंप्लीट शेड्यूल आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनातल्या सर्व प्रश्नांची उत्तर मिळवण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा आणि तसेच ग्लोबल ऑनलाईनला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या परीक्षेचे सर्व काही अपडेट्स रेग्युलर मिळत राहतील. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, जसं की आपल्याला माहित आहे, 27 नोव्हेंबरला MAHCET सेलने एक नोटिफिकेशन रिलीज केलेलं आहे आणि त्या नोटिफिकेशनमध्ये 5 year law CET कधी होणार आहे हे सांगितलं आहे. 5 year law CET ही Friday 4 April 2025 म्हणजेच 4 एप्रिल 2025 या दिवशी होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेचं जे नोटिफिकेशन आहे ते MAHCET sale जानेवारीच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यामध्ये रिलीज करणार आहे आणि ते तुम्हाला MAHCET सेलच्या अधिकृत संकेतस्थळावरती म्हणजेच ऑफिशियल वेबसाईटवरती पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण ही परीक्षा देतो, ज्यावेळेस आपण ही परीक्षा देण्याचं ठरवतो, त्यावेळेस आपल्याला याची एलिजिबिलिटी माहिती असणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा देण्यासाठी जी एज्युकेशनल रिक्वायरमेंट आहे ती म्हणजे 12वी. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमची कॅटेगरी ओपन कॅटेगरी असेल तर तुम्हाला मिनिमम 45% मार्क्स 12वीमध्ये असणं कंपल्सरी आहे. जर तुमची कॅटेगरी SC किंवा ST या प्रवर्गामधून असेल तर तुम्हाला कमीत कमी 40% मार्क्स या एक्झामला एलिजिबल होण्यासाठी हवे आहेत. इन केस तुमची कॅटेगरी जर VJNT, SBC किंवा OBC असेल तर 42% मार्क तुम्हाला तुमच्या 12वीच्या एक्झाममध्ये असणं आवश्यक आहे. नंतर या एक्झामचा जो पॅटर्न आहे, या एक्झामचा जो सिलेबस आहे तो आपण पाहूयात. या एक्झाममध्ये legal aptitude and legal reasoning हा 40 मार्क्सचा सब्जेक्ट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या सब्जेक्टमध्ये भारतीय संविधान आणि कायद्याविषयी इतर बाबींवरती सिलेबस इन्क्लूड केलेला असतो. त्याच्यानंतर आहे general knowledge with current affairs, हा 30 मार्क्सचा सब्जेक्ट तुम्हाला 5 year LLB CET मध्ये आहे आणि या सब्जेक्टमध्ये तुमचं जे सामान्य ज्ञान आहे आणि चालू घडामोडी यांच्यावरती हा सब्जेक्ट ओरिएंटेड आहे. याच्यानंतर आहे लॉजिकल आणि अनालिटिकल रिझनिंग, याच्यामध्ये तुमच्या बुद्धिमत्तेची चाचणी घेतली जाते, तो सब्जेक्ट 40 मार्क्सचा आहे. नंतर आहे इंग्लिश की ज्याला 30 मार्क्स या परीक्षेमध्ये वेटेज आहे. शेवटी राहिला बेसिक मॅथमॅटिक्स, हा 10 मार्क्सचा सब्जेक्ट या 5 year CET मध्ये असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असा हा सिलेबस 5 year LLB CET साठी असणार आहे. या परीक्षेचा जो मोड असणार आहे तो मोड ऑनलाईन पद्धतीचा असणार आहे. तुम्हाला पेन आणि पेपर बेसिसवरती ही एक्झाम नाहीये, तुम्हाला कम्प्युटरवरती देणं गरजेचं आहे. नंतर या एक्झामचं जे मीडियम आहे ते मराठी किंवा इंग्लिश हे असणार आहे. तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार मराठी किंवा इंग्लिश मीडियम सिलेक्ट करू शकता. टोटल मार्क्स जे असणार आहे त्या एक्झाममध्ये ते 150 मार्क्स, टोटल क्वेश्चन्स हे 150 असणार आहेत. त्याच्यानंतर टाइप्स ऑफ क्वेश्चन्स जे आहेत ते MCQ टाईपमध्ये असतील. टोटल टाइम जो एक्झामला दिलाय तो 120 मिनिट आहे आणि एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाहीये. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 120 मिनिटामध्ये 150 प्रश्न इथे सॉल्व्ह करायचे आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला टाइम मॅनेजमेंट करणं खूप महत्त्वाचं आहे. सोबतच तुम्हाला या MCQची प्रॅक्टिस करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. या एक्झामला प्रिपेअर करताना आपण काय करणं महत्त्वाचं आहे आणि कुठल्या पद्धतीने या एक्झामचा स्टडी करणं महत्त्वाचं आहे ते आपण आता पाहूयात. आता जसं की आपल्याला माहिती आहे, आपली जी एक्झाम आहे ती 4 एप्रिल 2025 या रोजी होणार आहे. म्हणजे आपल्याकडे जे दिवस राहिलेत ते खूपच कमी दिवस शिल्लक राहिलेत आणि हा संपूर्ण सिलेबस कमी दिवसामध्ये कव्हर करणं थोडं टफ आहे, कारण तुम्हाला 5 सब्जेक्ट स्टडी करायचे आणि ते पण खूप कमी दिवसामध्ये. आणि हे सगळं करताना तुमचा जो सध्या चालू असलेला अभ्यास तो पण तुम्हाला सांभाळायचा आहे आणि त्याच्यासोबतच यालाही तुम्हाला वेळ देणं महत्त्वाचं आहे. आणि तो वेळ देण्यासाठी आपण आपल्या वेळेचं जे मॅनेजमेंट आहे ते योग्य रीतीने करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे जे स्टडी मटेरियल असेल ते पण क्वालिटी असायला हवं, ते पण ट्राईड अँड टेस्टेड असायला हवं. आणि विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईनचं जे स्टडी मटेरियल आहे ते असंच ट्राईड अँड टेस्टेड आहे, कारण दरवर्षी आमच्याकडे असणारे विद्यार्थी ग्लोबल ऑनलाईनमधील स्टडी मटेरियल वापरून ग्लोबल ऑनलाईनचे लाईव्ह क्लासेस करून या परीक्षेमध्ये खूप चांगलं यश मिळवतात. MCQ solve करण्यासाठी MCQची प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला या MCQची सवय व्हायला पाहिजे आणि ही जी सवय होणार आहे ती रिपीटेडली हे MCQ solve करून करून ही सवय होणार आहे. अदरवाईज फक्त थिअरी वाचून आपली MCQची प्रॅक्टिस होणं इम्पॉसिबल आहे. त्यासाठीच ग्लोबल ऑनलाईन 2000 पेक्षा अधिक MCQची क्वेश्चन बँक आपल्या विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करते, ज्यातून विद्यार्थ्यांची MCQची पुरेपूर प्रॅक्टिस होते. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेची तयारी करताना प्रीव्हियस इयरचे जे क्वेश्चन पेपर आहे ते पण आपण रेफर करायला हवेत, कारण त्या परीक्षेमध्ये मागील काही वर्षामध्ये विचारल्या जाणाऱ्या क्वेश्चन्सवरनं आपण त्या परीक्षेची जी टफनेस आहे, काठिण्य पातळी आहे त्याचा आपण एक अंदाज लावू शकतो आणि त्याच्यावरनं आपल्याला कळेल की आपण या परीक्षेचा स्टडी किती डीप करायला पाहिजे किंवा किती सुपरफिशियल करायला पाहिजे. हे फक्त आपल्याला PYQ म्हणजे प्रीव्हियस इयरच्या क्वेश्चनवरून समजतं. आणि यानंतर सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मॉक टेस्ट. तर विद्यार्थी मित्रांनो, या ज्या मॉक टेस्ट असतात त्याच्यामध्ये आपण आपली एक्झामच्या दृष्टिकोनातून किती तयारी झाली आहे हे फक्त मॉक टेस्टच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. ज्यावेळेस आपण मॉक टेस्ट देतो त्यावेळेस आपल्याला समजतं की आपण कुठल्या सब्जेक्टमध्ये कमी पडतोय आणि कुठल्या सब्जेक्टचं प्रिपरेशन आपण जास्त करायला पाहिजे आणि आपल्याला ही एक्झाम देण्यासाठी हा वेळ पुरेसा आहे का. तर याच्यावरनं आपण आपल्या स्टडीच्या स्ट्रॅटेजीमध्ये वेगवेगळे चेंजेस वेळोवेळी करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईनमध्ये 5 year CETची जी बॅच आहे आम्ही सुरू करत आहोत. या बॅचमध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स मिळणार आहेत. तुम्हाला डेली लाईव्ह क्लासेस या बॅचमध्ये प्रोव्हाइड केले जाणार आहेत. तर या कोर्सची बॅच 2 डिसेंबरपासून आम्ही सुरू केलेली आहे. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती WhatsAppद्वारे कॉन्टॅक्ट करा किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून तिथे हा कोर्स परचेस करा. तो कोर्स परचेस करण्याच्या ज्या स्टेप्स आहेत त्या खाली पिन कमेंटमध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, आता आपण एक टेंटेटिव्ह शेड्यूल पाहूयात, जेणेकरून आपल्याला समजेल की 2025 या वर्षामध्ये जी 5 इयरची CET होणार आहे तिची कंप्लीट प्रोसेस काय असणार आहे. जसं की विद्यार्थी मित्रांनो, MAHACET सेलने टेंटेटिव्ह एक्झाम डेट्स दिल्यात. त्या एक्झाम डेट आपण पाहिल्या की 4 एप्रिल 2025ला आपली 5 इयरची लॉ CET होणार आहे. त्याच्यापूर्वी तुम्हाला या एक्झामसाठी रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे आणि त्या रजिस्ट्रेशनसाठी MAHACET sale जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपलं नोटिफिकेशन रिलीज करेल आणि त्या नोटिफिकेशन नंतर तुम्हाला या एक्झामसाठी रजिस्ट्रेशन करावं लागेल. हे जे रजिस्ट्रेशन आहे आपण जानेवारीच्या तिसऱ्या चौथ्या वीकमध्ये एक्सपेक्ट करू शकतो. त्याच्यानंतर तुमची एक्झाम 4 एप्रिलला होणार आहे आणि एक्झाम झाल्यानंतर तुमचा जो रिझल्ट आहे तो मे महिन्याच्या पहिल्या वीकमध्ये, पहिल्या आठवड्यामध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. ज्यावेळेस रिझल्ट लागतो, रिझल्ट लागल्यानंतर तुमच्या ॲडमिशनसाठी कॅप राऊंड सुरू होतात आणि हे जे कॅप राऊंड आहे ते मे महिन्याच्या तिसऱ्या वीकमध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. हे जे कॅप राऊंड्स असतात, सुरुवातीला तुम्हाला या कॅप राऊंडसाठी रजिस्ट्रेशन करावं लागतं. सुरुवातीला रजिस्ट्रेशन केल्यानंतर पहिल्या राऊंडची जी फायनल मेरिट लिस्ट आहे ती महासीईटी सेलकडनं रिलीज केली जाते. त्यानंतर तुम्हाला कॉलेजचे ऑप्शन फॉर्म भरायला येतात. त्या मेरिट लिस्टवरनं तुम्ही कुठलं कॉलेज तुम्हाला निवडायचं आहे आणि त्या कॉलेजचा मागचा कट ऑफ काय आहे त्याच्यावरनं त्या कॉलेजेससाठी प्रेफरन्स देतात आणि ऑप्शन फॉर्म फिल केल्यानंतर कॉलेजचं अलोकेशन केलं जातं. तुम्हाला तुमच्या प्रेफरन्सनुसार, तुमच्या पर्सेंटाईलनुसार, तुमच्या रँकनुसार कॉलेजेसचं अलोकेशन केलं जातं. त्यानंतर तुम्हाला जे कॉलेज त्या राऊंडमध्ये मिळालंय तिथं जाऊन तुमचं ॲडमिशन हे कन्फर्म करावं लागतं. ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये अलोकेशन मिळालं नसेल त्यांच्यासाठी दुसरा राऊंड ऑर्गनाईज होतो. त्या दुसऱ्या राऊंडमध्ये सुरुवातीला ज्या पहिल्या राऊंडमध्ये राहिलेल्या व्हॅकंट सीट आहेत त्या डिस्प्ले केल्या जातात, कारण काही विद्यार्थ्यांना मनासारखे कॉलेजेस भेटत नाही तर ते विद्यार्थी त्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेत नाही, ते सेकंड राऊंडचा वेट करतात. तर सुरुवातीला तुम्हाला सेकंड राऊंडच्या अगोदर कॉलेजेसच्या व्हॅकंट सीट ज्या असतात त्या डिस्प्ले केल्या जातात आणि नंतर त्या व्हॅकंट सीटवरती जे कॅन्डिडेट सेकंड राऊंडसाठी ॲपियर झालेत त्यांचं अलोकेशन केलं जातं आणि अलोकेशन नंतर जे जे कॉलेज तुम्हाला अलॉट झालेत तिथे जाऊन तुमचं ॲडमिशन हे कन्फर्म केलं जातं. नंतर राऊंड 3 होतो, हा इन्स्टिट्यूट लेवल राऊंड असतो. याच्यामध्ये सुरुवातीला व्हॅकंट सीट ह्या डिस्प्ले होतात जशा राऊंड 2 मध्ये झाल्या होत्या. नंतर अलोकेशन होतं आणि अलोकेशन झाल्यानंतर राऊंड 3चे ॲडमिशन शेवटी फायनल केले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं 5 इयर लॉ CETची कंप्लीट प्रोसेस, ज्याच्यामध्ये नोटिफिकेशन पासून तर आपण तुमच्या ॲडमिशनपर्यंत संपूर्ण प्रोसेस स्टेप वाईज पाहिली आहे. ज्या विद्यार्थ्यांना अजूनही या प्रोसेसमध्ये काही शंका असेल, काही विद्यार्थ्यांना मनात प्रश्न असतील तर त्या विद्यार्थ्यांनी मला कमेंट करून ते प्रश्न आणि त्या शंका नक्की विचारा. सोबतच या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि 2 डिसेंबरपासून आपली जी बॅच सुरू झाली आहे तिला लवकरात लवकर जॉईन करा आणि ती बॅच जॉईन करण्यासाठी दिलेल्या WhatsApp नंबरवरती कॉन्टॅक्ट करा किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन Global Online app download करून तिथे हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. त्याच्या स्टेप्स मी पिन कमेंटमध्ये दिलेल्या आहेत. तर ग्लोबल ऑनलाईन सोबत या यशाची नवीन शिखरे गाठण्यासाठी तयार व्हा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. Thank you.